तसेच गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आज दिनांक चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखविणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज यांची एकशे चौतीसवी जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर पुरुष होते. आपण त्यांची जयंती दरवर्षी मोठ्या समारंभाने आणि आनंदाने साजरी करतो, त्यांचा जय जयकार करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, आपणास नव्हे तर संपूर्ण जगाला दाखविले. जय हिंद, जय भारत. जाता जाता एक शेर सांगून जाते, ते तुम्ही शांततेने ऐकावे. अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांनी प्रकाशच दान दिलं. अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांनी प्रकाशच दान दिलं. मानवी किती उपकार तुमचे, तुम्ही देशाला संविधान दिलं, देशाला संविधान दिलं. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव प्रणव आहे. आज मी आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट केले. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्रालय दिला. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचे वर्तमानपत्र सुरू केले. त्यांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्याचे खूप कष्ट केले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. त्यांची जयंती भारताबरोबर संपूर्ण जगात साजरी केल्या जाते. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक सन्मान दिला. जाता जाता एक शेर म्हणून सांगते, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, तरी संपणार नाही आणि संपणारी नाही माझ्या भीमाचा दरारा.
कागदाची करून वही, समुद्राची करून शाही, समुद्राची करून निळी शाही, तरी भीमा तुझे गुण लिहिला जाय नाही, तरी भीमा तुझे गुण लिहिला जाय नाही.
हात खाली कर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी चौदा तळे सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश, पुण्या करार, हिंदू कोड शहरी सामाजिक कार्य केले. त्यांनी शिका, संघटित व संघर्ष करा हा संदेश दिला. तो देशाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. पैदा ना होता मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, पैदा ना होता मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती है दुनिया आसमां का रंग नीला ना होता, बेरंग रहती है दुनिया आसमां का रंग नीला.
न होता. भारत का कब उजाला मेरे यारो, भीमराव आंबेडकर जैसा हीरा मिला ना हो, भीमराव आंबेडकर जैसा हीरा मिला ना होता. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मात होती समतेच्या भावनात चंदन भीमात होती, कालात जीवनाचा विषम क्षणात लिही न्यायाची राजदारी गुंजन भीमात होती.
जवळ धर. मोठा कर आवाज.
संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. लपविले कैक न्याय माझ्या युगंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. नियास नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला शेजणारा, गुणवंत पाहिलं मी अन्याय झडवणारा. विसरून गेला शेवटी जातीयची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे नाव रुपाली आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. नऊ कोटी दलितों का हुआ पल में, नौ कोटी दलितों का हुआ पल में दूर अंधेरा. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा. चौदह अप्रैल को देखो चमका चमका भीम सितारा. राम जी के घर में देखो बजी शहनाई, राम जी के घर में देखो बजी शहनाई. झूला झुलाए प्यारी माता भीमाई, झूला झुलाए प्यारी माता भीमाई. नाम करेगा रोशन राम जी को, नाम करेगा रोशन राम जी को, प्यारा दुलारा. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा. महू गाँव की मिट्टी हुई आज पावन, सवारेगा भीम देखो लाखों के जीवन. महू गाँव की मिट्टी हुई आज पावन, सवारेगा भीम देखो लाखों के जीवन. भंवर में फंसी जनता की नाव को, भंवर में फंसी जनता की नाव को मिलेगा किनारा. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा.
त्यांनी जीवनभर गोरगरीब शेतमजूर, शेतकरी व शोषित व शोषित व दलितांच्या हक्कांसाठी लढले. शेवटी एवढेच बोलते मी, हजार त्याग.